काल शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गटाची जी बैठक झाली जळगावला, त्या बैठकीला मी नव्हतो, त्याच्यामुळे पक्ष सोडणार काय होणार अशा प्रकारची चर्चा आहे. तर तसं जर पाहिलं तर चोपडा तालुक्यामध्ये एक कार्यकर्त्याचा चांगला संच माझ्यासोबत आहे. मी गट हा शब्द वापरत नाही आहे आणि अनेक वर्ष त्यांच्यासोबत मी काम केलं, ते माझ्यासोबत काम करतायत. त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, त्यांचं शरद पवार साहेबांवर देखील निष्ठा आहे. अशा प्रकारे हा संच असताना तीन माजी आमदार पक्ष सोडून गेले. पंधरा दिवसापर्यंत पूर्वी माझ्या अत्यंत जवळचे जिव्हाळ्याचे कार्यकर्ते निघून गेले. भरत सर पंचायत समितीचे सभापती, डी पी सर पंचायत समितीचे सभापती, संभाजी पाटील ते जिल्हा परिषदेचे सदस्य, त्यांच्या पत्नी चोसाकाच्या स अध्यक्षा, अशा पद्धतीने जावक आता सुरू झालेली आहे माझ्या कार्यकर्त्यांच्या गटातून. उर्वरित कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते लक्षात घेऊन पुढं काय करावं लागेल. मी स्वतः पवार साहेबांनी मला फार मोठं केलं, एक चिनगारी को ज्वाला बना दी, अशा पद्धतीने माझी त्यांच्या संदर्भातली भावना आहे. त्यामुळे पवार साहेबांना सोडून जाणार अशा प्रकारची जी बातमी आहे त्याच्याऐवजी मी राजकारणातनं हळूहळू निवृत्त होणार. अर्थात ज्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलं असेल त्यांना मला मदत करावी लागेल. त्यावेळी लोक म्हणतील की साहेबांना भाईंनी सोडलं. साहेबांना सोडण्याचा विषय नाही, पण जे कार्यकर्ते आज एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून तर दोन हजार चोवीस प पन्नास वर्ष दोन पिढ्या माझ्यासोबत होत्या, त्यांना मदत करावी लागेल ही वस्तुस्थिती आहे. कुठल्या पक्षात जावं हे त्यांनी ठरवावं, पण साधारणतः अजितदादाच्या गटात जावं अशी बहुतांश अशा कार्यकर्त्यांची इच्छा आहे. काही लोक म्हणतात हुकूमत में चलो, हुकूमत के साथ में चलो, काय म्हणतात चार वर्ष विरोधी पक्षात राहून आपण काय काम करू शकतो, अशा अनेक बाबी आहेत. तर त्याच्यातनं मार्ग काढायचा आहे. साहेबांची निष्ठा कायम ठेवून कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे त्या पद्धतीने आगामी निवडणुकीत मात्र मी त्या कार्यकर्त्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये त्यांना सहकार्य करीन ही वस्तुस्थिती. त्यामुळे त्यावेळी काही लोक म्हणतील की अरुणभाईंनी साहेबांना सोडलं, तर ही ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. कार्यकर्ते परिस्थितीजन्य निर्णय जो घेतील त्याला मला मान्यता द्यावी लागेल.
भाईसाहेब, पूर्वी ज्यावेळेस वाजपेयी सर केंद्रात होते त्यावेळेस नीचे भाई उपर वाजपेयी हा ज सूत्र आपलं तालुक्यात होतं. आता ते ता.
नाही, ते आता फार जुनं झालं. तुम्ही म्हणतात ते जवळजवळ प दोन तीन तीन निवडणुकांमध्ये चाललं, उपर वाजपेयी साहेब आणि खाली भाई, भाई आणि वाजपेयी असं अशा पद्धतीचं होतं. परिस्थिती बदलत जाते आणि आता हे कोणाला माहीत होतं किंवा शिवसेनेचे दोन गट पडतील, माझ्या पक्षाचे दोन गट पडतील. हे संबंध राजकारण हे अनिश्चित असतं. त्या अनिश्चिततेमधून एक ज्याला आपण म्हणतो किंवा चांगल्या पद्धतीचा तोडगा काढणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून एकीकडे साहेबांच्या संदर्भातली माझी निष्ठा आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांच्या संदर्भातल्या त्यांच्या भावना, त्यांची माझ्याकडनं असलेली अपेक्षा, याचा निर्णय योग्य तो निर्णय मी घेईन.